नमस्कार सगळ्यांना. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज परत आलो आहे जिजामाता उद्यानमध्ये. मुलांना फ्रेश व्हायचं होतं जरा, सारखं सारखं घरात बोर होतात आणि जवळ काही नाही पण बाहेर घ्यायला, त्याच्यामुळं मग आलो इथेच परत. आणि त्या दिवशी काही पूर्ण गार्डन दाखवलं नव्हतं, त्याच्यामुळं म्हटलं चला आज दाखवून पण होईल, एक मिनी ब्लॉग पण बनवून होईल. तर व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. Thank you. हा मग तर इथं मुलं झोका खेळत होती, तर वेदूला काय बसता येत नव्हतं एकट्याला, त्याच्यामुळं मग वीरा त्याला घेऊन बसली. उंच आहे खूप आणि स्पेस जास्त आहे, तर म्हटलं चला आता तिकडे जाऊया. इथं शिवाजी महाराजांची प्रतिज्ञा आहे. तर आम्ही आलेलो इथं जिजामाता उद्यान. मागच्या व्हिडिओत मी दाखवलं होतं, वीराची ट्रिप आली होती इथं, त्यावेळेस तिला घ्यायला आलो होतो. तर त्यावेळेस पूर्ण नव्हतं दाखवलं मी, तर आज मी तुम्हाला पूर्ण दाखवते. म्हणजे साईडने आहे नॅचरली झाडे वगैरे आहेत आणि जिम ते पण आहे. पहा कसलं सुंदर दिसतंय आणि एकदम शांत वाटतं हिरव्यागार वातावरणात. तर आता मी तुम्हाला त्याच्या जी प्रतिज्ञा आहे त्याच्या सर्व राऊंडला आहे ना, त्यांनी शिवाजी महाराजांच्या जन्मापासून तर इथं तुम्ही पाहू शकता असं बनवलेत बॅनर सगळे. आणि हे सगळे म्हणजे तांब्यापासून बनवलेले असतील बहुतेक, कारण एकदम ओरिजिनल सारखे वाटतात ते. हे की कागदावर नाही आहेत, हे पूर्ण मूर्ती बनवून तसं बनवलेलं आहे. हे खूप छान वाटतंय असं, म्हणजे लहान मुलांना पण म्हणजे एक काहीतरी इतिहास त्यांच्यासमोर किंवा त्यांना त्यातून काहीतरी शिकायला भेटण्यासाठी यांनी छान बनवलं आहे. आणि त्याच्यापासून मुलांना पण काहीतरी असं वाटतंय ना की बाबा अट्रॅक्शन, शिवाजी महाराज कसे जन्मले, त्यांचा राज्याभिषेक किंवा ते महादेवाला त्यांनी कशी प्रतिज्ञा घेतली, हे सगळं त्यांनी त्या बॅनरवर पूर्ण सगळं दाखवलं आहे.
आणि शेवट ते पहा कसं म्हणजे जिजामाता त्यांना शिकवतात वगैरे, जे लहान मुलांना खूप छान आहे असं संस्कार घडवण्यासाठी. आणि वरती त्यांनी म्हणजे ते घोड्यावर वगैरे बसून जातात ते, म्हणजे असं एक मुलांना एक वेगळं अट्रॅक्शन वाटतं किंवा म्हणजे वीरा पण विचारत होती, हे इथं काय केलं शिवाजी महाराजांनी, इथं काय शिकवतात त्यांना, असं मी तिला सगळं सांगितलं. म्हणजे पाहून असं वाटतंय इथं पहा शिवाजी महाराजांचं आदेश वगैरे देतात असं, म्हणजे सगळं छान आहे इथं, असं मस्त आहे. आणि वरती त्यांनी त्याच्यावरती म्हणजे ही प्रतिज्ञा आहे आणि शिवाजी महाराजांचं हे मुकुट बनवलं आहे असं, म्हणजे छान बनवलं आहे, एकदम मस्त वाटतंय पाहायला पण. कोण जर जवळचं असेल, कोणी पाहिलं नसेल अजून तर नक्की या पाहायला. आणि तिथून आता आम्ही निघलो बाहेर, म्हटलं चला आता जावा, टाईम झाला आहे खूप. बाहेर आलो तर हे दोघं त्या मांजरीच्या मागं लागले होते. तर वेदूला अट्रॅक्शन आहे त्या मांजरीचं.
तर इथं आलो, बाहेर आलो तर मुलांना काहीतरी खायचं होतं. आता गार्डनला आलो म्हटलं काहीतरी खायला लागतेच. आणि संध्याकाळचे सहा पण वाजले होते. मग आलो बाहेर, म्हटलं चला. मग इथं मोमोज ऑर्डर केले, त्यांनी मोमोज वगैरे खाल्ले. आणि त्याच्यानंतर वीराने बरेच दिवसांनी खाल्ले, कारण का इंदोरला त्याचे पप्पा आणायचे सारखे, इथं आल्यास काय बाहेरचं खाणं होत नाही जास्त. मग काय आज मज्जा झाली. त्याच्यानंतर आलो बाहेर, मग म्हटलं आईस्क्रीम खायची, आईस्क्रीम खाल्ली. आणि आता टाटा बाय बाय. आजचा व्लॉग इथेच एंड करते. Thank you.